नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझ्याकडे आहे Triumph Scrambler 400X. या गाडीचा पूर्ण walk around review, drive impression review तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ही गाडी एक सिटी, हायवे आणि ऑफ रोडिंगसाठी परफेक्ट आहे. का परफेक्ट आहे, चला फाइंड आउट करूया. पण अगोदर आपल्या या पेजला नक्की फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तिकडे सुद्धा भारी भारी व्हिडिओ येतच असतात. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. गाडीबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन घ्यायची. मित्रांनो, समोर आहे Scrambler 400X. या गाडीची एक शोरूम प्राईस आहे 2,66,000 रुपये. या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आहे मित्रांनो. समोर आहे ना 320 mmची front disc, dual channel ABS पाहायला मिळणार आहे. 100/90चा टायर सेक्शन आहे आणि 19 इंचाची तुम्हाला ब्लॅकमध्ये ॲलॉयस पाहायला मिळणार. अपसाईड डाऊन फोक सस्पेन्शन, अतिशय सॉफ्ट राईड याच्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये रिफ्लेक्टर दिलेले आहेत, हॅझार्ड लाईटचं सुद्धा ऑप्शन आहे, दोन LED indicator, complete तुम्हाला LED headlights with तुम्हाला DRLचं ऑप्शन इथे पाहायला मिळणार आहे. कलर बघू शकता कशा प्रकारे जबरदस्त हा उठून येतोय. Pearl metallic white phantom black हा कलर आहे मित्रांनो. तर बघा काय जबरदस्त आहे हा फ्रंट प्रोफाईल. टायरसुद्धा जबरदस्त मोठे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये. तर इथे तुम्हाला आहे ना सगळ्यात खास आहे हे इंजिन, ठीक आहे. लिक्विड कूल तुम्हाला सिंगल सिलेंडर 400 ccचं इंजिन पाहायला मिळतं, जे 39.5 BHP आणि जवळजवळ 37.5 NMचं टॉर्क जनरेट करतं. हे जे लिक्विड कूल इंजिन आहे, खाली तुम्ही बघू शकता इथे कूलंट पण पाहायला मिळेल. हे जे इंजिन आहे ना ते कॅपेबल आहे कसल्याही ऑफ रोडिंगसाठी आणि विशेष म्हणजे हायवे, सिटी राईड दोन्हीसुद्धा तुम्ही या गाडीनं करू शकता. खूप कम्फर्टेबल. मिड रेंज ह्याची जबरदस्त आहे, म्हणजे 70, 80, 60च्या स्पीडला तुम्ही आरामात गाडी चालवू शकता. अशी वाव फिलिंग येते ना, विचारू नका. तर इथे तुम्ही ट्रायम्फचं बघू शकता लोगो, टांके आहे, 13 लिटरची टँक प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. Scrambler 400X इथं बॅजिंग पण देण्यात आलेली आहे साईडला. तर हे सिंगल सिलेंडर आहे, लिक्विड कूल तुम्ही बघू शकता ऑप्शन. ओके, तर हे लिक्विड कूल आहे. हे तुम्हाला आहे ना अॅनलॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, MID screen याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मित्रांनो. इथे तुम्हाला USB चार्जिंगचं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं आहे. 180ची मार्किंग आहे, बट 160चं टॉप स्पीड आहे. Traction control, dual channel ABS हा सुद्धा याच्यात देण्यात आला आहे. गिअर चेंज इंडिकेटर मित्रांनो याच्यात मिळतो. हॅझार्डचं तुम्हाला लाईट इथे दाखवण्यात आलेली आहे. ओके, लो फ्युएल इंडिकेटरसुद्धा याच्यात देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे मायलेज आहे ते मित्रांनो नियर अबाउट तुम्हाला 28-29चं पाहायला भेटेल. मी गाडी चालवतो, 29चं मला मायलेज ही गाडी देत आहे. इकडे सगळे तुम्हाला स्विचेस दिलेत. हॉर्न हा थोडा आहे ना चांगला होऊ शकला असता, कारण या गाडीच्यानुसार हा थोडा मला ओके ओके वाटतोय. बाकी क्लच ओके बेस्ट आहे. इकडे तुम्ही पासची लाईट बघा शकता, ठीक आहे. Then हे तुम्ही जे बटन आहे ते यूज करून इथली MIDची इन्फॉर्मेशन आहे ते चेंज करू शकता. Trip A, trip B, mileage, instant mileage he information आहे. ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफ सगळं समजेल. साईड स्टँड्स आहे ते सुद्धा तुम्हाला समजतं. गिअर चेंज इंडिकेटरच्या तुम्हाला समजणार आहे मित्रांनो. टाईम दिलेला आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन इथे देण्यात आलेली आहे. तर असं आहे, ही अशा प्रकारची की ह्याच्यात मिळते स्क्रॅम्बलरमध्ये.
Okay, Triumph again. हा जो बार आहे, ठीक आहे, तो खूप वाईड आहे. सो अपराईट पोझिशन तुम्ही जेव्हा गाडीवर बसता तेव्हा तुम्हाला असं राईड खूप कम्फर्टेबल भेटते आणि महत्त्वाचं म्हणजे असे घोडा चालवल्यासारखं फील येतं, कारण आहे ना हा हँडल आहे तो खूप वाईड आहे, लाँग आहे, एक गोष्ट आहे. सो ही एक तुम्हाला चांगली गोष्ट आहे. इकडे बघू शकता की स्विच देण्यात आलेले आहे, हॅझार्डचं बटन आणि हे स्टार्ट करण्यासाठी ऑप्शन. सो इलेक्ट्रिक स्टार्टचं ऑप्शन याच्यात मिळतो मित्रांनो. ही सीट बघा, सीट जबरदस्त आहे, पिलन सीट आणि ही सीट कम्फर्टेबल सीट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. खाली इकडे पाठीमागे जर बोलायचं झालं तर 230 mmचा तुम्हाला डिस्क पाठीमागे देण्यात आली. ही सुद्धा ABS आहे. चेन ड्राईव्ह याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. हा जो टायर आहे पाठीमागे तो आहे किती दिला आहे, MRFचा टायर प्रोव्हाइड केला आहे. आणि टायर सेक्शन कुठे आहे इकडून दिसेल बेटर. ओके, 140 80 17 17चे ॲलॉईज तुम्हाला याच्यात मिळतात. हे ड्युअल टिप एक्झॉस्ट आहे, तुम्हाला एक्झॉस्ट नोटसुद्धा मी ऐकवतो विशेष. आणि इथे पाठीमागे बघा LED tail lights खूप सुंदर दिसत आहेत ना मित्रांनो. LEDमध्ये इंडिकेटर्स, रिफ्लेक्टर पण दिला आहे, ठीक आहे, अशा प्रकारे आहे मित्रांनो. खास गोष्ट काय आहे ना, जे फुटरेस्ट आहेत ना ते रबरमध्ये आहेत, त्याच्यामुळं शूज खराब होत नाहीत. ही एक चांगली गोष्ट याच्यात करण्यात आलेली आहे, जे मला पर्टिक्युलरली आवडते. गाडी चालू करूया आपण आणि तुम्हाला मी जरा याचा एक्झॉस्ट पण ऐकवतो. चेन ड्राईव्ह भेटते ऑपोजिट साईडला, युजली रेग्युलर बाईकमध्ये. E20 compliant हे इंजिन असणार आहे मित्रांनो. तर अशी ही जी बाईक आहे 195 mmचा ग्राउंड क्लिअरन्स, 835 mmची हाईट आहे मित्रांनो, 1418 mmचा व्हील बेस आहे आणि तुम्हाला पाठीमागे मोनोशॉक सस्पेन्शन आहे. सस्पेन्शन आहे ना सॉफ्ट साईडला आहे. सो तुम्ही ऑफ रोडिंगसाठी ही परफेक्ट बाईक राहणार आहे. मी सिटीमध्ये चालवतो आहे आणि अतिशय सुंदर गाडी आहे, चालवायला जबरदस्त आहे, कुठल्याही प्रकारचा हॅसल नाही. हां, 70 80 90पर्यंत तुम्ही गाडी चालवा, पण 80च्या वर थोडं गेल्यानंतर थोडं तुम्हाला व्हायब्रेशन्स जाणवतात. इंजिनचा जो साऊंड आहे, एक्झॉस्ट आहे, तो अप्रतिम आहे. It's like wow. चार लोकं तुमच्याकडे पाठी वळून पाहतात, 10 वेळा या गाडीला पाहतात. तर ही pearl metallic white phantom black कलरमध्ये गाडी तुम्ही समोर बघताय. LEDच्या ज्या लाईट्स आहेत त्या थोड्या बेटर झाल्या असत्या अजून, कारण त्याच्या थोड्या लाईट्स कमी वाटत आहेत मला. आणि because of this is liquid cooled engine, हा जो फॅन आहे तो पटकन चालू होतो, कारण एवढ्या लवकर हे इंजिन गरम होतं आहे. So this is 400 cc bike and चेन ड्राईव्ह तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे. तर 2,66,000 रुपयाची प्राईस आहे. Overall it's a very good package because performance जबरदस्त आहे, सिटिंग पोझिशन अप्रतिम आहे, कम्फर्टेबल सस्पेन्शन्स आहेत. ऑफ रोडिंगला चालू शकता, हायवेवर चालू शकता, सिटीवर चालू शकता. अशी दिसायला वाटते छोटी, पण जेव्हा तुम्ही गाडी चालवता ना, तेव्हा असं वाटतं की मोठी बाईक इथे चालवत आहात तुम्ही. तर मित्रांनो, हा पूर्ण walk around review and suspension अप्रतिम आहेत. कुठल्याही प्रकारचे खड्ड्यांमध्ये ही गाडी घाला, तुमची राईड आहे ना कम्फर्टेबलच राहणार आहे. सिटिंग पोझिशनसुद्धा अप्रतिम आहे, अपराईट पोझिशन आहे. वाईड म्हणजे लाँग हँडल बार असल्यामुळे तुम्ही अशी मस्तपैकी एखादा घोडा चालवल्यासारखी गाडी चालवू शकता. ऑफ रोडिंगसाठी सस्पेन्शन पुढचे पाठीमागचे परफेक्ट दिलेले आहेत. 40 सीसीचं, 400 सीसीचं जे इंजिन आहे ते कसल्याही हायवेवर, कसल्याही टेरनवर चालवण्यासाठी अप्रतिम आहे, कारण तेवढी ती पॉवर जनरेट करून देतं. फीचर्स दिलेत जे मोर दॅन इनफ आहे. एक दोन निगेटिव्ह वाटतं, जसं हॉर्न थोडा चांगला झाला असता, हेडलाईट्स थोडे चांगले झाले असते. या दोन तीन गोष्टी आहेत ना ज्या मला निगेटिव्ह वाटतात. बाकी ॲज सच याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्ही एक परफेक्ट गाडी बघताय 3-3.5 लाखाच्या घरामध्ये, तर ही गाडी तुमच्यासाठी राहणार आहे, कारण याच्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.